जेऊर बसवनगर येथील शिवशंभू गणेशोत्सव मित्रमंडळ गणेश मंडळांचं कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार तुकाराम दुपारगुडे यांनी काढले.
जेऊर येथील शिवशंभो गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं जिल्हा परिषद कन्नड शाळा, जिल्हा परिषद मराठी शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा आणि श्री काशी विश्वेश्वर हायस्कूल इथं शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच श्री काशी विश्वेश्वर हायस्कूल इथं दोन हजार चोवीस पंचवीस वर्षामधील स्वच्छ वर्ग या उपक्रमाअंतर्गत इयत्ता पाचवी ब या वर्गाला स्वच्छता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य महेश चांदकोठे, कार्यक्रमाचे अध्यक्ष ननवरे, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक विरूपाक्ष स्वामी, मराठी शाळेचे मुख्याध्यापक सिद्धाराम जमादार, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक रहीम शेख आणि शाळेतील सहशिक्षक, विद्यार्थी, मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण कलमदाणे, अनिल सातपुते, उपाध्यक्ष महांतेश सातपुते, खजिनदार भागवत कदम, सचिव सचिन सातपुते, राजू शिंदे, बलभीम कलमदाणे, परशुराम कोळी, शिवाजी सातपुते, रमेश सातपुते, जेऊरचे पोलीस पाटील रहिमान अत्तार, शिक्षणप्रेमी बसवराज बोरीकरजी आदींची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे श्री काशी विश्वेश्वर हायस्कूल इथं गरीब होतकरू बारा विद्यार्थ्यांना गणवेश वाटप आणि जिल्हा परिषद कन्नड शाळेत पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वही पेन वाटप, जिल्हा परिषद मराठी शाळेत एल ई डी बल्ब वाटप, जिल्हा परिषद उर्दू शाळेत पाचशे लिटर पाण्याची टाकी आदी साहित्य देण्यात आलं. शाळेच्या वतीनं मंडळाचं कौतुक करण्यात आलं. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. हायस्कूल इथं तुकाराम दुपारगुडे यांनी सूत्रसंचालन तर आभार जमादार यांनी मानले. जिल्हा परिषद मराठी शाळा इथं कोणतदे सर यांनी सूत्रसंचालन तर आभार आळगी यांनी मानले.
मला शिवशंभू गणेशोत्सवानी पूजेचे आमंत्रण दिलं. त्यावेळेस मला गेल्यानंतर मी पूजेसाठी गेलो तर मंडळाला म्हणलं, विनंती केलं की कलेक्टर साहेबांचा आदेश आहे की डीजे डॉल्बी लावू नका, तुम्ही काहीतरी वेगळं काहीतरी तुमच्या माध्यमातून करा. म्हणल्यानंतर त्यांनी म्हणले तुम्ही सुच-, आम्ही पेन वही आणि देण्याचं ठरवलेलं आहे, तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे ती पण. तर माझी एक, एक सूचना आहे. एक म्हटल्यानंतर मी म्हटलं की गरीब विद्यार्थी, आम्ही ज्या वेळेस शाळेत शिकत असताना जी परिस्थिती आमची होती की बाबा शाळेमध्ये जात असताना परिपाठला उभारल्यानंतर आमचे जे फाटके पॅन्ट होती, शर्ट होतं, हे बघून आम्हाला पण सुद्धा त्यावेळेस काय जाणवलं होतं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ह्या मंडळाच्या अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांसमोर मी प्रस्ताव केला की लगेच त्यांनी म्हणले ह्या शब्दाला होकार देऊन आम्ही सरांना भेटून विचारून, अं, जेवढे फक्त पाच विद्यार्थ्यांसाठी सांगितलं होतं तरी त्यांनी बारा विद्यार्थ्यांसाठी केलं. खूप आनंदाची गोष्ट आहे.